नमस्कार मंडळी, कोकण दर्शन सहलीमधील दुसरा दिवस हा सकाळी लवकरच सुरू झाला. एका दिवसात तीन गोष्टी बघायच्या होत्या, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा. तर सकाळी 6 वाजता मेदूवडा, साबुदाणा खिचडी असा नाश्ता करून आम्ही लवकरच बसमध्ये जाण्यासाठी निघालो. पहिले ठिकाण साधारणपणे गणपतीपुळ्यापासून 2.5 ते 2.75 तासाच्या अंतरावर होते आणि ते म्हणजे स्वरूपानंद स्वामींचे आश्रम, पावस येथे. तशी पावसमध्ये पाहण्यासारखी अतिशय सुंदर ठिकाणेसुद्धा आहेत. पतितपावन मंदिरसुद्धा रत्नागिरीमध्ये आहे. सावरकरांनी 1931मध्ये सर्व समाजासाठी बांधले होते ते, पण ते सुद्धा या ट्रिपमध्ये दाखवणार नव्हते. इथून जाताना एका बाजूला रस्ता तर एका बाजूला अथांग सागर दिसत होता आणि अतिशय सुंदर असा हा बीच होता. कोकणातील सर्वच बीचवरती जाण्यासाठी सर्वांना परवानगी नाही, कारण काही बीच इथे भरपूर खोल आहेत, काही ठिकाणी भोवरेसुद्धा आहेत. त्यामुळे सर्वच ठिकाणी जाण्यासाठी पर्यटकांना मनाई आहे. काही विशेष असे बीच आहेत जिथे मानवी सुरक्षा आहे, तिथेच आपण जाऊ शकतो. खरं तर मुलांना इतकं बीचवर जायचं होतं सारखंच की काही विचारायला नको. इथे बीच दिसला की इथे जाऊया, तिथे बीच दिसला की तिथे जाऊया, असं चालू होतं दोघांचं. आम्ही पावस येथे पोहोचलो आणि थोडासाच रस्ता आहे जो आपल्याला आतमध्ये चालायचा आहे आणि चालता चालता बाजूला सुंदर असं निसर्गरम्य वातावरणसुद्धा आहे. या ठिकाणी, या शहरात मी पहिल्यांदाच येत होते, त्यामुळे खरंच खूप छान वाटत होते. मे महिन्याचा कडक उन्हाळा असून देखील या झाडांच्या सावल्यांमुळे छान असा गारवा वाटत होता. हे स्वामी स्वरूपानंद मंदिर अतिशय भव्यदिव्य होते. आतमध्ये फोटोग्राफी, व्हिडिओ अलाउड नव्हतं, त्यामुळे मी तिथे व्हिडिओ काही काढले नाही. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर अतिशय नयनरम्य होता. समोर गेल्यावर मंदिर तर उजव्या बाजूला स्वामी स्वरूपानंदांची समाधी होती. समाधी मंदिर बघण्यासाठी व्हिडिओ, फोटो अलाउड होते. आतमध्ये ज्ञानेश्वर माऊलींची सर्व माहिती लिहिलेली होती. वेगवेगळे त्यांच्या आयुष्यातील प्रसंगसुद्धा येथे अतिशय उत्कटतेने रेखाटलेले होते. त्यानंतर इथे समाधी मंदिराचे दर्शन आम्ही घेतले. वेगवेगळ्या देवांच्या इथे मूर्तीसुद्धा होत्या. त्यानंतर पुढे थोड्याच अंतरावर इथे थिबा राजवाडा म्हणून एका ब्रह्मदेशातील राजाला जेव्हा ब्रिटिशांनी इथे आणून कैद केलेले होते, त्यानंतर हा राजवाडा त्यांनी इथे बांधला. तर त्या राजवाड्याचे दृश्यसुद्धा अतिशय सुंदर होते. आजूबाजूला प्रशस्त अशी जागा होती आणि आतमध्ये फोटोग्राफी किंवा व्हिडिओ अलाउड नव्हते. आत्ता मात्र ऊन फारच वाढलेले होते. यानंतर परत एकदा थोड्याच अंतरावर जवळजवळ अर्ध्या ते पाऊण तासावरती इथे मत्स्यालय होते. तर मत्स्यालय अतिशय भव्य होते आणि डाव्या बाजूला इथे चांगले तळेसुद्धा होते आणि त्या तळ्यामध्ये बोटिंग होती. चला आता या सुंदर मत्स्यालयाचा तुम्ही आनंद घ्या. दुपारी बरोबर 1 वाजता पोहोचल्यानंतर आम्ही दुपारचे भोजन इथे केले. पुरी, भाजी, भात, आमटी, पापड, गोडाचा शिरा आणि त्यानंतर थंडगार ताकसुद्धा होते. त्यामुळे खरंच खूप मस्त वाटत होतं. त्यानंतर संध्याकाळी आम्ही पोचलो ते मालगुंड बीचजवळ आणि इथे आम्ही आमचे नाव लिहित होतो आणि सारखे नाव हे पुसलेच जात होते. जवळजवळ 5 ते 6 वेळा आम्ही पुन्हा पुन्हा प्रयत्न केला, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन प्रयत्न केला, पण कुठे ना कुठे लाटा येत होत्या. त्यामुळे खूप मस्त वाटत होतं, एकदम वेगळीच मजा होती ही. आणि रेवाचे तर समुद्रावरती ते खेळणे चालूच होते, मातीचे काय काय बनवत होती ती.
ते पण अभ्यास करते. हे काय काढलं तू? अ आई काढलं. मोठी पाटी मिळाली ना तुला? मस्त आहे. आणि मोठा खडू आहे ना? छोटा आहे, स्मॉल आहे. हा.
संध्याकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान बीचवरून परतलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 3:30 3:45ला निघायचे होते. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.